नमस्कार. श्री विष्णू सहस्रनामाच्या पुढच्या श्लोकाकडे वळतोय. 81 ते 85 श्लोक आपण बघूया. एकदा वाचून घ्यायचा, मग पुढे जाऊ. पहिली ओळ, तेजो वृषोद्युतिधर, तेजो वृषोद्युतिधर. आता त्या धर मध्ये सर्व शस्त्राचा स मिसळतो. तेजो वृषोद्युतिधरस, तेजो वृषोद्युतिधरस, तेजो वृषोद्युतिधरस सर्वशस्त्रभृतां वरः. तेजो वृषोद्युतिधरस सर्वशस्त्रभृतां वरः. तेजो वृषोद्युतिधरस सर्वशस्त्रभृतां वरः. तेजो वृषोद्युतिधर सर्वशस्त्रभृतां वरः. तेजो वृषोद्युतिधरः सर्वशस्त्रभृतां वरः. प्रग्रहो निग्रहो व्यग्रो. काय सुंदर अनुप्रास आलाय ग्रचा. प्रग्रहो निग्रहो व्यग्रो, प्रग्रहो निग्रहो व्यग्रो, प्रग्रहो निग्रहो व्यग्रो, प्रग्रहो निग्रहो व्यग्रो. नैकशृंगो गदाग्रजः, नैकशृंगो गदाग्रजः, नैकशृंगो गदाग्रजः. शृंग शृंग ङ ङ छान म्हणायचा. प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृंगो गदाग्रजः. प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृंगो गदाग्रजः. 81वा श्लोक पुढे बघूया. 82वा श्लोक. आता पहिल्या शब्दात एक मोठा शब्द आहे, म्हणून एकदा नीट वाचून घ्या, मग पुढे जाऊया. शब्द सोपा आहे. चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः. चतुर्मूर्तिः चतुर्बाहु चतुर्व्यूह चतुर्गती, चार शब्द आहेत पण मंत्रात्मक म्हणायचे आहेत. चतुर्मूर्तिश्चतुर्बाहु चतुर्व्यूहश्चतुर्गतिः. चतुर्मूर्तिश्चतुर्बाहु बाहुश असं थांबू शकता. चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः. चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः. चतुर्मूर्तिश्चतुर्बाहु बाहु चतुर्व्यूहश्चतुर्गतिः. चतुर्मूर्तिश्चतुर्बाहु, मूर्तीमधला मू दीर्घ आहे. चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः. चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेद. चतुरात्मा चतुर्भावश इथपर्यंत थांबूया. चतुरात्मा चतुर्भाव, चतुरात्मा चतुर्भाव इथपर्यंत सराव करा, पुढे जाऊया.
चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेदविदेकपात् चतुर्वेदविदेकपात् चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेदविदेकपात्. पहिल्या ओळीच्या तुलनेत एकदा ते चतुर छान शब्दात आपल्या तोंडात बसलं ना की मग पुढची ओळ सोपी आहे. 83वा श्लोक बघूया. समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः. समावर्तो निवृत्तात्मा, समावर्तो निवृत्तात्मा, समावर्तो निवृत्तात्मा, समावर्तो निवृत्तात्मा, समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः. समावर्तो निवृत्तात्मा. इथपर्यंत म्हणा, मग पुढे जाऊया. दुसरी ओळ सोपी आहे. दुर्लभो दुर्गमो दुर्गो दूरावासो दुरारिहा. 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 पुढचा श्लोक बघूया. शुभांगो लोकसारंग. आता परत स मिसळू शकतो त्या विसर्गामध्ये. शुभांगो लोकसारंगस, शुभांगो लोकसारंगस, शुभांगो लोकसारंगस. इथपर्यंत म्हणा, मग पुढचा शब्द बघूया. शुभांगो लोकसारंगस सुतन्तुस्तन्तुवर्धनः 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 सुतन्तुस्तन्तुवर्धनः. शुभांगो लोकसारंग सुतन्तुस्तन्तुवर्धनः. शुभांगो लोकसारंग सुतन्तुस्तन्तुवर्धनः. इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः. इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः. इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः. इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः. सोपा आहे 84वा श्लोक त्या मनाने. पुढच्या श्लोकाकडे वळूया.
उद्भव सुंदर सुंदो, उद्भव सुंदर सुंदो रत्ननाभ सुलोचनः. उद्भव सुंदर सुंदो रत्ननाभ सुलोचनः. पद्मनाभ शब्द पाहिला होता की नाही, तसा आता रत्ननाभ. उद्भव सुंदर सुंदो रत्ननाभ सुलोचनः. उद्भव सुंदर सुंदो रत्ननाभ सुलोचनः. उद्भव सुंदर सुंदो रत्ननाभ सुलोचनः. अर्को वाजसनशृंगी, अर्को वाजसनशृंगी जयंत सर्वविजयी. चला ज आहे, विजयी, विजयी नाहीये, विजयी. अर्को वाजसनशृंगी जयंत सर्वविजयी. अर्को वाजसनशृंगी जयंत सर्वविजयी. 85 पर्यंत या व्हिडिओत थांबूया. पुढच्या ह्याच्यात आपण 90 पर्यंतचे पुढचे श्लोक बघणार आहोत.